हे रोल का?
Roll roll roll.
साहेब, काय सांगाल, मराठा धनगर या पाठोपाठ रामोशी समाज देखील आता आरक्षणासाठी झगडताना दिसून येत आहे. यामध्ये देखील अद्यापही याच्यामध्ये मोर्चा देखील काढण्यात आला अनेक वर्षापासून, अद्यापही शासन स्तरावर निर्णय का झाला नाही?
हे बघा, रामोशी समाजामध्ये रामोशी, बेरड आणि बेडर. बेडर जो समाज आहे तो कर्नाटकमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये त्यांना एस सीचा दाखला मिळतो आणि रामोशी आणि बेरड हे एन टीमध्ये आहेत. तर आप समाजाची मागणी आहे की आमचेच नातेवाईक आहेत, रक्ताचे नातेवाईक आहेत, त्यांच्या मुली आमच्यामध्ये दिलेल्या आहेत, आमच्या मुली तिकडे दिलेल्या आहेत, तर त्या पद्धतीनं आमची कारवाई होण्याची आवश्यकता आहे, अशी गेल्या अनेक वर्षापासूनची समाजाची मागणी आहे. दौलतनाना आणि समाजाचे काही प्रमुख लोक याचा सातत्यानं पाठपुरावा करतायत, मी त्यांच्यासोबत आहे. सरकार रामोशी समाजाच्या बाबतीमध्ये खूप सकारात्मक आहे आणि मी काही सरकारचा प्रतिनिधी म्हणून बोलतोय अशातला विषय नाही, परंतु कधी एक ओळ सुद्धा कुठल्याच सरकारनं रामोशी समाजाच्या वतीनं शासन निर्णयामध्ये लिहिली नाही. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडं या सगळ्या लोक पाठपुरावा करतायत. देवेंद्रजींचं खूप चांगलं लक्ष या महाराष्ट्रातल्या भटक्या विमुक्तांच्याकडे आहे, ओबीसींच्याकडे आहे, गरीब मराठ्यांच्याकडे आहे आणि त्यातलाच एक भाग म्हणून रामोशी समाजाचं आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक महामंडळ स्थापन केलेलं आहे आणि महामंडळाच्या माध्यमातून महिलांच्यासाठी, युवकांच्यासाठी आता वैयक्तिक लाभाच्या योजना सरकारनं जाहीर केलेल्या आहेत. वसतिगृहाच्या बाबतीत योजना, मुलांच्या प्रशिक्षणाच्या बाबतीमध्ये योजना ह्या सरकारनं जाहीर केलेल्या आहेत. एखादी संस्था स्थापन करणं आणि ती कार्यान्वित करणं यामध्ये थोडा वेळ गेला, त्यामुळं आत्ता परत मी आणि दौलत नाना, विष्णू आप्पा, अंकुशराव जाधव सर ही सगळी टीम आम्ही सातत्यानं या विषयाचा पाठपुरावा करतोय. महामंडळ स्थापन करणं ही एक मोठी बाब राज्य सरकारच्या माध्यमातून घडली आहे. उद्या त्या महामंडळावरती प्रतिनिधी जाणं रामोशी समाजातलं हे आता निश्चित होईल, त्यामुळे एक चांगलं प्रतिनिधित्व समाजाला मिळेल. आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीच्या निमित्तानं हजारो बांधव इथं एकत्रित आलेले आहेत. सगळ्या लोकांची मागणी आहे की रामोशी समाजाला लोकप्रतिनिधित्व मिळालं पाहिजे आणि मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडं विनंती करणार आहे, मागणी करणार आहे. माझे सगळे आमदार मित्र आहेत, त्यांच्याकडून पण आम्ही मागणी करणार आहोत की रामोशी समाजाचं प्रतिनिधित्व दौलत नानांना विधान परिषदेवरती संधी देण्यात यावी अशी मागणी.
गेल्या गेल्या एका लेखाने
अरे हे बघा, आजचा काय विषय आहे, मी आता येताना एक गाडीमध्ये बातमी बघितली तुमच्या चॅनेलवरती.
गेल्या गेल्या वर्षी तुमच्या तुमच्या माध्यम उपमुख्यमंत्री.
असेल, मुख्यमंत्री असेल, त्यांनी अहिल्यानगर हे नाव घोषित केलं होतं. पण आता आज शरद पवार हे आणि अहमदनगरमध्ये या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी मुस काही मुस्लिम स- सामाजिक स- सदस्यांनी एकत्र येत अहमदनगरच हे नाव देण्यात यावं असं म्हटलं.
हे बघा, मला तुम्हाला हेच विचारायचं आहे, महाराष्ट्रातल्या लोकांना विचारायचं आहे आणि विशेष करून अहिल्या भक्तांना विचारायचं आहे, धनगर समाजाच्या लोकांना पण ह्याची जाणीव करून द्यायची आहे. निर्णय कधी झाला? आता दोन हजार चोवीस आहे. दोन हजार तेवीसच्या एकतीस मेला सरकारनं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी चौंडीमध्ये जयंतीच्या दिनादिवशी आम्ही मागणी केल्यानंतर घोषणा केली की होय, आम्ही अहमदनगरचं नाव बदलून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करू. दोन हजार तेवीसला दोन हजार चोवीसला जयंतीच्या पूर्वी आदेश दिला, म्हणजे लोकसभेच्या आचारसंहितेच्या पूर्वी आदेश दिला. मागच्या आठ दिवसापूर्वी रेल्वे मंत्रालयानं त्या रेल्वे स्टेशनचं नाव बदलून टाकलं, पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर केलं. एक वर्षांमध्ये या चौंडीमध्ये कितीतरी पुढारी गेले, सगळ्या पक्षाचे गेले, मुस्लिम नेते कितीतरी आहेत महाराष्ट्रामध्ये, ते गेले किंवा महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आहेत. त्यांच्या भोवती अहमदनगरचं नाव अहमदनगर ठेवा अशी घोषणा झाली नाही. पवारांच्याच भोवती का झाली? कारण पवार हे मिनी औरंग्या आहेत, मिनी औरंगजेब आहेत. खऱ्या औरंग्याच्या पिलावळींना यामध्ये औरंगजेब दिसतोय म्हणून त्यांनी तिथं मागणी केली असेल, तिथं घोषणा केली असेल. आणि धनगरांचं वाटोळं करायचं तर सगळ्यात बेस्ट पर्याय हा शरद पवार. हे महाराष्ट्रातल्या शंभड्या पोराला पण माहीत आहे, मग त्या मुस्लिम लोकांना तर माहीत झालं असेल की हा ह्यामध्ये औरंग्या आला तर काहीतरी घोळ होऊ शकतो, काहीतरी दंगल होऊ शकते महाराष्ट्रामध्ये, आणि त्यामुळे त्यांनी त्याची मागणी केली असेल. पण पवारांना मला सांगायचं आहे, हा महाराष्ट्र आहे, हा हिंदुस्थान आहे. समस्त हिंदुस्थानातील लोकांच्या भावना ह्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी प्र अहिल्यादेवींच्या चरणी स्वच्छ आहेत, निर्मळ आहेत आणि त्या सगळ्या लोकांची भावना आहे. तुम्ही जर तिथं काही गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, अख्खा हिंदू समाज हा अहिल्यानगरमध्ये रस्त्यावरती उतरेल आणि तुम्हाला तुमचं चोख उत्तर देईन. तुम्ही वाद लावण्याचं, भांडणं लावण्याचा प्रयत्न जो करताय, धनगर समाजाने ही बाब लक्षात घेतली पाहिजे. पवारांच्याच बाजूनं का ही लोक घोषणा देत आहेत अहमदनगर पाहिजे, हे तुम्ही समजून घ्या. तुमच्या जर अंगामध्ये अहिल्यादेवींचं, मल्हारराव होळकरांचं, यशवंतराव होळकरांचं रक्त असेल तर या पवारासारख्या गद्दारांना काढलं पाहिजे आपण, हे तुम्ही लक्षामध्ये ठेवा. अहमदनगरचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर होणं हा फार मोठा क्रांतिकारी निर्णय आहे राज्य सरकारचा. मी माननीय एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि आम्ही कोण आहे, सामान्य पोरं मागणी करत होती की अहमदनगरचं नाव बदला, अहिल्यानगर करा, आणि आज पवारांच्या भोवती अहमदनगरच्या बाबतीमध्ये घोषणा दिल्या जात आहेत. पवारांना याचा हिशोब द्यावा लागेल आणि त्यांना त्यांची जागा महाराष्ट्रातला अहिल्या भक्त दाखवल्याशिवाय राहणार नाही.
ओबीसी आरक्षणासंदर्भात.
संदर्भात उपोषण अनेक दिवसापासून उपोषण करत आहेत, त्या संदर्भात ओबीसीचे नेते कुठे त्यामध्ये दिसून येत नाहीये.
बघा, नीटपणे हा विषय समजून घ्या. माननीय छगन भुजबळ साहेबांच्या नेतृत्वामध्ये ओबीसी समाजाची मोठी चळवळ महाराष्ट्रामध्ये उभा राहिली. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही ही सरकारनं भूमिका मांडली. माननीय देवेंद्रजींनी वारंवार भूमिका मांडली, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी वारंवार भूमिका मांडली आणि एक दिवसाचं विशेष अधिवेशन बोलवून या महाराष्ट्रातल्या मागासलेल्या मराठा समाजाला दहा टक्क्याचं वेगळं आरक्षण दिलं. त्यामुळे हा विषय पूर्णपणे संपलेला आहे. त्यामुळे आता तो काही विषय घेण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. परंतु ओबीसीचे नेते या बाबतीमध्ये सतर्क आहेत. जर कधी काय अडचण वाटली तर सगळे एका ताकदीनं या विषयामध्ये एकत्रित येतील, सरकारकडे बाजू लावून धरतील.
सर महायुतीचं सर महायुतीचं सरकार येईल का पुन्हा एकदा?
सध्या सरकारमध्ये आपण सध्या आहात आणि सरकारमध्ये असून देखील ओबीसी संदर्भात आरक्षण संदर्भात आपण कुठे कमी पडताय का आणि त्या संदर्भात आपण कुठे राजीनामाची देखील तयारी कुठे दर्शवली नाही आहे?
काय गरज पण नाही. ओबीसीच्या लोकांना जाऊन विचारा. ओबीसीच्या लोकांना आता माहीत झालंय की बाबानो हे सगळे दौलत नानांसहित अरे आम्ही सगळ्या मेळाव्यात जायचो, आम्ही भूमिका ठामपणे मांडली आणि त्यामुळं काही आवश्यकता वाटली नाही. आणि आमदारकीचा राजीनामा कशाला, मी तिथं आहे की सभागृहात ठोकून काढतो ना, कुणाला काढायचं ना.
सर, महायुतीचं सरकार येईल असं वाटतंय का? अनेक मात अनेक मातब्बर नेते हे तुतारीकडे
तुम्हाला काय डाऊट आहे का?
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या
वाटत चाललेले आहेत. आज
अरे हे
पाहण्यासाठी आजच आमच्या
माढा
शरद पवारांची हे गाजराची पुंगी आहे, वाजली तर वाजली नाही तर मोडून खाल्ली.
ए जे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पवारांचा खेळ हा एकोणतीसला संपणार आहे. आता.